पहिली हळद गणराया गणपती ग सईबाई, गणराया गणपती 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 गणपती. हळद दळाया शंकराची पार्वती ग सईबाई, शंकराची पार्वती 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 पार्वती. दुसरी हळद गणराया तू येणार ग सईबाई, गणराया तू येणार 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 येणार. वाळा घागऱ्याच्या संग सारजा घेणार ग सईबाई, संग सारजा घेणार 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 घेणार. तिसरी हळद रुक्मिणीच्या हाताला ग सईबाई, रुक्मिणीच्या हाताला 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 हाताला. नऊ लाख मोती पांडुरंगाच्या रथाला ग सईबाई, पांडुरंगाच्या रथाला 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 रथाला. चौथी हळद चंद्रभागेला आहेर ग सईबाई, चंद्रभागेला आहेर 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 आहेर. बाळाच्या लग्नाला रथ घोडे ग तयार ग सईबाई, रथ घोडे ग तयार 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 तयार. पाचवी हळद नवरा गोपाळ पुऱ्यात ग सईबाई, नवरा गोपाळ पुऱ्यात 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 पुऱ्यात. नऊ लाख मोती पांडुरंगाच्या तुऱ्यात ग सईबाई, पांडुरंगाच्या तुऱ्यात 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 तुऱ्यात. सहावी हळद गणाच घेते नाव ग सईबाई, गणाच घेते नाऊ नाऊ गणाऊ नाऊ. बाळाच वराड सुखी जाऊ सुखी येऊ ग सईबाई, सुखी जाऊ सुखी येऊ सुखी येऊ येऊ. सातवी हळद नाव घेते मी गणाच ग सईबाई, नाव घेते मी गणाच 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 गणाच. बाळाच तरी माझ्या वराड घाल उन्हाच ग सईबाई, वराड निघाल उन्हाच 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 उन्हाच.
विष्णूची लक्ष्मी आली वैकुंठ सोडून ग सईबाई, आली वैकुंठ सोडून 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 सोडून.
माझ्या तरी ती गेली हळद फोडून ग सईबाई,
गेली हळद फोडून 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 फोडून. हळद आली खंडेरायाच्या नावाची ग सईबाई, खंडेरायाच्या नावाची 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 नावाची. तुळजापूरची आली बहीण भावाची ग सईबाई, आली बहीण भावाची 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 भावाची. हळद आली भानुबाईच्या नावाची ग सईबाई, भानुबाईच्या नावाची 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 नावाची. डोंगराची काळूबाई आली बहीण भावाची ग सईबाई, आली बहीण भावाची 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 भावाची. हळद दळाया मित बसले खेटून ग सईबाई, मित बसले खेटून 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 खेटून. सांगते सयानो या हळदी कुंकवान नटून सईबाई,
हळदी कुंकवान
नटून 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 नटून. विष्णूची लक्ष्मी आली वैकुंठ पाहून ग सईबाई, आली वैकुंठ पाहून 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 पाहून. माझ्या बाळाला तरी ती गेली हळद लावून ग सईबाई, गेली हळद लावून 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 लावून.